दोन दिवसांपूर्वी नागपूरमध्ये दोन गटामध्ये हिंसाचार उफाळला होता. या प्रकरणात आता नवा ट्विस्ट समोर आलाय. नागपूर हिंसाचाराच्या तपासात पोलिसांना बांगलादेश कनेक्शन मिळाले आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आहे. नागपूर हिंसाचार आणि त्याआधी सोशल मीडियावर काय काय झालं याचा पोलिसांकडून शोध घेतला जात होता. त्यावेळी त्यांना बांगलादेशातून झालेली एक पोस्ट मिळाली आहे. अभी तो सिर्फ अटॅक हुआ है अशा आशयाची एक पोस्ट पोलिसांना सोशल माध्यमातून मिळाली होती. त्या सगळ्याचा तपास घेतला असता त्या पोस्टचा संबंध बांगलादेशी भागातून असल्याचं समोर आलं आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास केला असता गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया राबवली आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणाच्या त्या सगळ्या पोस्ट I P address तपासले असता त्या माध्यमातून या बाबींचा शोध लागला. त्यामुळे देशाची अखंडता आणि एकता भंग करण्याचा प्रयत्न असल्यामुळे कलम एकशे बावन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सगळ्या प्रकरणाचा मुख्य मास्टरमाइंड असल्याचा संशय ज्यावर आहे तो फहीन तो फहीन खान याच्यावर कलम एकशे बावन्न अंतर्गत राज्याविरुद्ध पोलिसांविरुद्ध कट रचनेचा या सगळ्या प्रकरणाचा मुख्य मास्टरमाइंड असल्याचा संश या सगळ्या प्रकरणाचा मुख्य मास्टरमाइंड असल्याचा संशय ज्यावर आहे तो फहीन खान याच्यावर कलम एकशे बावन्न अंतर्गत राज्याविरुद्ध पोलिसांविरुद्ध कट रचनेचा गुन्हा दाखल झालेला आहे. सायबर विभाग तीन दिवसांपूर्वी या सगळ्या प्रकरणात तपास करत असताना त्यांना यामध्ये अनेक माहिती सोशल पोस्ट आणि माध्यमांवर मिळून आली आहे. यामध्ये अनेक ट्विटर हँडलवरनं मेसेजेस करण्यात आले होते. त्याचा संबंध बांगलादेशी किंवा राज्याबाहेर असल्याचाही पोलिसांना संशय आहे. त्या अनुषंगाने तपास केला जात आहे. व्हिडिओ जे भावना भडकवणार होते ते बांगलादेशी संबंधित असल्याची माहिती समोर येत आहे. चोवीस आरोपी हे बाहेरील आहेत असं सांगण्यात येत आहे. याचा अर्थ असा होतो की ज्या ठिकाणी हा दंगा झाला त्या भागातील नसून शहरातील इतर भागातले आहेत. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला, त्यामध्ये या बाबी आहेत. पोलिसांनी दाखल केलेल्या पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यात खालील बाबी आहेत. गणेशपेठ, कोतवाली आणि तहसील या तिन्ही पोलीस स्टेशन मिळून बाराशे पन्नास संशयित आरोपी विरुद्ध सहा गुन्हे दाखल झाले आहेत. दोनशे जणांची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आले आहे. दंगलीनंतर पोलिसांनी आक्रमक पवित्रा घेतला. सीसीटीव्ही फुटेज, समाजवादी पोस्ट, अनेक मोबाईलमध्ये शूट झालेले व्हिडिओ या सगळ्यांच्या माध्यमातून ओळख पटवत सुरू ओळख पटवत सुरू केले जात आहे. वेगवेगळ्या भागातून शंभरच्या वर सीसीटीव्ही फुटेजसाठी व्हिडिओ वेगवेगळ्या भागातून शंभरच्या वर सीसीटीव्ही फुटेजसाठी डीव्हीआर तपासले. सोशल मीडिया व्हॉट्सअपवर कोणी पोस्ट केली यासाठी सायबर विभाग स्वतंत्ररित्या युद्ध पातळीवर काम करत आहे. फोन करून कोणाला आंदोलनस्थळी बोलवण्यात आले, भडकवण्यात आले यासाठी सीडीआर तपासल्या जात आहे.